रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो मित्रांनो हनुमान जन्मोत्सवात हे उपाय करा, अन्न आणि संपत्तीचे भांडार भरतील. सनातन धर्मात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तीने साजरी केली जाते. कलयुगाचे देव म्हणून ओळखले जाणारे भगवान राम यांचे परमभक्त बजरंगबली यांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला झाला. या दिवशी हनुमान भक्त उपवास करतात आणि देशभरात अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करतात. बजरंगबलीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हनुमान जयंती खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पूर्ण जगभर हनुमानजींची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. यामुळे भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. याशिवाय हनुमान जयंतीला काही उपाय आहेत जे केल्यास फायदे मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये हनुमान जयंती कधी आहे, तसेच हनुमान जन्मोत्सवाचा शुभमुहूर्त कोणता आहे आणि काही खास उपायांबद्दल पाहणार आहोत. त्याचा तुम्हाला फायदा होईल. परंतु त्याआधी जर तुम्हालाही हनुमानजींचे आशीर्वाद तुमच्यावर राहावे असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री हनुमान नक्की लिहा. हिंदू महिन्यातील चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. यंदा ती बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी साजरी केली जाणार आहे. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र पौर्णिमा तिथी अकरा एप्रिल रोजी शुक्रवारी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि बारा एप्रिलला शनिवारी पहाटे पाच वाजून एक्कावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार हनुमान जयंती बारा एप्रिल रोजी शनिवारी साजरी केली जाईल. हनुमान जन्मोत्सवाचा पूजा शुभ मुहूर्त बारा एप्रिल रोजी शनिवारी सकाळी सात वाजून चौतीस मिनिटांपासून ते नऊ वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे आणि दुसरा शुभ मुहूर्त सायंकाळी सहा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून आठ मिनिटांपर्यंत राहील. या दोन शुभमुहूर्तावर हनुमानजींची पूजा करू शकता. चला आता जाणून घेऊयात हनुमान जन्मोत्सवात कोणते उपाय करावेत. नंबर एक, चोळ अर्पण करा. जेव्हा तुम्ही गंभीर संकटात अडकला असाल तेव्हा मंगळवार, शनिवार किंवा हनुमान जन्मोत्सवात हनुमानजींना चोळ अर्पण करा. चोळ अर्पण केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही आणि जर कोणतेही संकट आले तर ते दूर होते.
जो व्यक्ती चोळ अर्पण करतो त्याला त्याच्या आयुष्यात भूत, पिशाच, शनी आणि ग्रहांचे अडथळे, रोग आणि दुःख, न्यायालय, तुरुंग, बंधन, हत्या, संमोहन, भूतबाधा, घटना, अपघात, कर्ज, ताण किंवा चिंता अशा कोणत्याही प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागत नाही. नंबर दोन, पानबिडा, सुपारी. जर तुमच्या आयुष्यात असे एखादे काम असेल जे तुम्ही करू शकत नसाल तर तुमची जबाबदारी हनुमानजींना सोपवा. यासाठी मंगळवारी किंवा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी मंदिरात पूजा केल्यानंतर त्यांना पान अर्पण करा. तुमचे काम पूर्ण होईल. नंबर तीन, पिठाचा दिवा. जर तुम्ही कर्जात बुडालेले असाल तर पिठाच्या दिव्यात चमेलीचे तेल घाला, ते वडाच्या पानावर ठेवा आणि पेटवा. अशा पाच पानांवर पाच दिवे ठेवा आणि ते घेऊन हनुमानजींच्या मंदिरात ठेवा. या उपायाने शनीचा अडथळा देखील दूर होतो आणि तुमचे कर्ज देखील हळूहळू फिटण्यास सुरुवात होते. नंबर चार, जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या दुःखाने त्रास होत असेल तर अकरा पिंपळाची पाने घ्या, ती स्वच्छ पाण्याने धुवा आणि त्यावर चंदन किंवा कुंकूने भगवान श्रीरामाचे नाव लिहा. त्याची एक माळ बनवा आणि बजरंगबलीला घाला. असे केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील. पैशाशी संबंधित समस्याही दूर होतील. नंबर पाच, संपत्ती वाढवण्यासाठी केळीचा उपाय. केळीचे फळ बजरंगबलीला खूप प्रिय मानले जाते आणि नेहमी त्यांच्या नैवेद्यात ठेवले जाते. हनुमान जयंतीला केळीचा उपाय करणे देखील खूप प्रभावी मानले जाते. अकरा केळी घ्या, प्रत्येक केळीत एक लवंग घाला आणि बजरंगबलीला अर्पण केल्यानंतर ते प्रसादाच्या स्वरूपात मुलांना वाटून घ्या. असे केल्याने तुम्हाला हनुमानजींचे आशीर्वाद मिळतील आणि तुमच्या सर्व समस्या दूर होतील. नंबर सहा, एक नारळ घ्या आणि त्याची सिंदूर अक्षताने पूजा करा. नंतर तो हनुमानजींच्या मंदिरात अर्पण करा. तुम्हाला आर्थिक लाभ होईल. नंबर सात, कोणत्याही कामात यश मिळावे किंवा युद्धात विजय मिळावा म्हणून हनुमानजींना लाल किंवा भगवा ध्वज अर्पण केला जातो. परंतु जर तुम्ही मंदिरात ध्वज अर्पण केला तर तुमचा आदर वाढेल आणि तुम्ही प्रत्येक कामात प्रगती कराल. हा ध्वज त्रिकोणी किंवा त्यावर भगवान श्रीरामाचे नाव लिहिलेले असावे. यामुळे मालमत्तेशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या सुटतील. हनुमान मंदिरात ध्वज दान केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. नंबर आठ, रामाचे नाव अर्पण करा. हनुमानजींना रामाचे नाव खूप आवडते. भगवान श्रीरामाची पूजा केल्याने हनुमानजी खूप प्रसन्न होतात. पिंपळाच्या पानावरच्या चमेलीचे तेल आणि सिंदूर घालून रामाचे नाव लिहा आणि ते हनुमानजींना अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्तता मिळेल.
नंबर नऊ, हनुमानजींना लाडू अर्पण करा. असे म्हणतात की हनुमानजींना लाडू खूप आवडतात. अशा परिस्थितीत जर त्यांना लाडू अर्पण केले तर ते लवकर प्रसन्न होतात. ज्योतिषशास्त्रानुसार जर बराच काळ तुमची पदोन्नतीची शक्यता असेल आणि तुमची पदोन्नती अडकली असेल तर मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात बेसनाचे लाडू दान करा. यामुळे तुमच्यावर भगवान बजरंगबलीचा आशीर्वाद येईल आणि तुमचे उत्पन्न वाढेल. त्याचबरोबर तुम्हाला पदोन्नती मिळेल. नंबर दहा, संपत्ती वाढीसाठी तुळशीची माळ अर्पण करा. पौराणिक मान्यतेनुसार एकदा सीतामाईंनी हनुमानजींना तुळशीचे पान खायला दिले तेव्हा त्यांची भूक भागली. म्हणून बजरंगबलीला अर्पण केलेल्या नैवेद्यात तुळशीची उपस्थिती आवश्यक मानली जाते आणि त्यांना तुळशीची माळ अर्पण केली जाते. हनुमान जयंतीला बजरंगबलीला तुळशीचा नैवेद्य दाखवला जातो. काळा हरभराचा नैवेद्यात समावेश करा. नंबर अकरा, काळ्या हरभऱ्यासह उपाय. काळे हरभरे आणि बुंदी हे बजरंगबलीचे सर्वात आवडते मानले जाते. हनुमान जयंतीच्या आदल्या रात्री सव्वा किलो काळे हरभरे भिजवा. हनुमान जयंतीच्या दिवशी हा हरभरा उकळवा आणि ते सव्वा किलो बुंदीमध्ये मिसळा आणि हनुमानजींना अर्पण करा. नंतर बजरंगबलीच्या मंदिरात तो प्रसाद म्हणून भक्तांमध्ये वाटून घ्या. हा उपाय केल्याने हनुमानजी तुमच्यावर खूप प्रसन्न होतील आणि तुमच्या आर्थिक समस्या, आर्थिक त्रास दूर होतील. नंबर बारा, हनुमानजींच्या अभिषेक पूजेदरम्यान गंगाजलाने अभिषेक करा. असे केल्याने शुभ परिणाम देखील मिळतात. अभिषेक कोणत्याही प्रकारच्या शुद्ध पाण्याने करता येतो, परंतु जर तुम्ही त्यात थोडेसे गंगाजल मिसळले तर त्याचे शुभ परिणाम लवकरच मिळतात. नंबर तेरा, गुलाबाची फुले. ज्योतिषशास्त्रानुसार पूजेदरम्यान हनुमानजींना कोणतेही फूल अर्पण करता येते, परंतु असे म्हटले जाते की गुलाबाची फुले विशेषतः हनुमानजींना अर्पण केली जातात. शास्त्रानुसार हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी गुलाबाच्या फुलांचा हार अर्पण करण्याची परंपरा आहे. यामुळे हनुमानजी लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. नंबर चौदा, हा उपाय तुम्हाला शनिदोषापासून आराम देईल. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी भगवान हनुमानाला कागदी बदामासह लवंग आणि भरलेले पान अर्पण करा. यानंतर अर्धे बदाम काळ्या कपड्यात बांधा आणि नंतर ते घराच्या दक्षिण बाजूला लपवा आणि कोणीही ते पाहू नये याची खात्री करा. यानंतर दुसऱ्या दिवशी कोणत्याही शनी मंदिरात ते बदाम दान करा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. असे केल्याने तुम्हाला शनिदोषापासून आराम मिळेल आणि तुमचे सर्व कामे पूर्ण होऊ लागतील. नंबर पंधरा, जर तुम्ही हनुमान जयंतीला हनुमान मंदिराच्या छतावर लाल झेंडा लावला तर हा उपाय तुमच्या सर्व समस्या दूर करू शकतो. नंबर सोळा, जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला हनुमान मंदिरात जा आणि तूप किंवा तेलाचा दिवा लावा आणि नंतर तिथे बसून अकरा वेळा हनुमान चालीसा पठण करा. असे केल्याने भगवान हनुमान प्रसन्न होतील आणि तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करतील. नंबर सतरा, कुंडलीतील दोष दूर करण्यासाठी हनुमान जयंतीला हनुमान मंदिरात जा आणि अकरा दाणे उडीद, सिंदूर, चमेलीचे तेल, फुले, प्रसाद इत्यादी अर्पण करा. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करा, ते फायदेशीर ठरेल. नंबर अठरा, सर्व त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला पारापासून बनवलेल्या भगवान हनुमानजींची पूजा करा आणि रामदूताय नमः हा मंत्र रुद्राक्ष माळ वापरून एकशे आठ वेळा जप करा. नंबर एकोणीस, मोहरीच्या तेलात एक लवंग टाका आणि हनुमानजींची आरती करा. तुमच्या समस्या दूर होतील आणि तुम्हाला पैसे मिळतील. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.